Rahaupdatenews.
संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने आज जळगाव शहरात राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने चर्मकार समाजाच्या सभागृहात समाज बांधवांचा मेळावा पार पडला. आज 24 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजता हा मेळावा पार पडलाय. मेळाव्याला राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे कार्याध्यक्ष भानुदास विसावे, महापौर जयश्री महाजन, नगरसेवक मयूर कापसे यांच्यासह वेगवेगळ्या क्षेत्रात उच्च पदावर असलेल्या मान्यवरांची उपस्थिती होती. या मेळाव्यात समाजाच्या गुणवंत विद्यार्थ्यांसह बेटी बचाव बेटी पढाव या उपक्रमात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या महिलांचा तसेच कन्यारत्न यांचा मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व स्मृतिचिन्हे देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी आगामी काळात समाजाच्या राबविण्यात येणाऱ्या वेगवेगळ्या उपक्रमांबाबत चर्चा करण्यात आली. समाज बांधवांनी समाजासाठी नेहमी एकत्र राहावे, कार्यक्रमांसाठी उपस्थिती द्यावी, संघटित व्हावे असे आवाहन मान्यवरांच्या वतीने करण्यात आले. रहा अपडेटसाठी मुराद पटेल.
समाजाचा मेळावा पार पडला, नेमके काय काय कार्यक्रम या ठिकाणी?
आज संपूर्ण देशामध्ये आपण जर म्हणायला गेलं तर जगामध्ये संत शिरोमणी गुरु रविदास महाराजांची 647वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. संत रविदासाने या जगाला संदेश दिला, या जगाला विचार दिला, या मानवजातीला आज पुढं आणण्याचं काम केलं आणि अस्पृश्य स्पृश्य भेदभाव मिटवण्याचं 13व्या शतकामध्ये संत रविदासाने पवित्र काम केलं. त्यांनी जगाला उद्देश दिला होता की ऐसा चाहू राज मैं जहाँ मिले सबन को अन्न, छोटा बडा सब सम बसे रविदास रहे प्रसन्न. अशा अनुषंगाने आज राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमातून आज या ठिकाणी मोठ्या संख्येने मेळावा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. संत रविदासाचे विचार आज मानवजातीला पुढं नेणारा विचार आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहित असताना आज 13व्या शतकामध्ये संत रविदासाचे जे विचार होते त्या आत्मसात करून संविधानामध्ये उतरवण्याचा प्रयत्न केला आणि या तमाम बहुजन समाजाला, दलित पददलित समाजाला न्याय देण्याचा संविधानाच्या माध्यमातून आज आपल्याला प्रयत्न केला गेला आणि आज त्याचा आपल्याला फायदा होत आहे. संत रविदास आज 120 वर्ष जगणारा जगातला एकमेव संत हा होऊन गेलेला आहे. आज श्री गोवर्धनपूरमध्ये आज मोठ्या संख्येने त्या ठिकाणी आज समाज बांधव एकत्र झालेले आहेत आणि या विचारावर प्रेम करणारे या ठिकाणी लोक मोठ्या प्रमाणावर आलेले आहेत आणि मोठ्या उत्साहात चर्मकार समाजामध्ये संत रविदास जयंती म्हणजे एक पर्वणी असते, अशा माध्यमातून आज मोठ्या पद्धतीने या ठिकाणी मेळावा आणि जयंती उत्साहात साजरी करण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.